पुंडलिक वरदे हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय, प्रभु रामचंद्र भगवान की जय, पवनसूत हनुमान की जय, उमापती महादेव की जय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. अक्कलकोट या ठिकाणी एके दिवशी श्री दत्तात्रय स्वामींच्या दर्शनासाठी एक गणिका, जिचं नाव राधा होतं, मनामध्ये छल कपट आणि महान अभिमानानं स्वामींच्या दर्शनासाठी आली. त्या काळी गुरु गिरणारी दिगंबर उंच अशा टेकडीवरती बसलेले होते. सकाळची वेळ होती. असंख्य लोक स्वामी समर्थांच्या दर्शनासाठी आलेले होते आणि स्वामी समर्थांच्या समोर बसले होते. समर्थांना नमन करून राधा तिथं आलेली आहे. तिनं फळ समर्पण केली आणि सुस्वर असं गायन तिथं आरंभ केलं. राग रागिनी सहित ती गायन करू लागली. विना मृदंग वाद्य वाजत आहेत. राधा वेश्या ही आनंदानं यथायोग्य रीतीनं सुस्वर असं गायन करू लागलेली आहे. सगळे लोक एक चित्तानं ऐकू लागलेले आहेत. रूप यौवन संपन्न, जिचं वय वीस वर्षाचं आहे, अशी ती तरुण विव्हळ नृत्यांगणा सर्वांना मनोहरण करणारी, मनमोहित करणारी, लोकांचं मनोरंजन करणारी, चतुरस्थ असे हावभाव दाखवू लागलेले आहे. त्यापूर्वी खळ दुष्टांनी या गणिकेला कपट शिकवलेलं होतं. तू स्वामी समर्थांच्या जवळ जा आणि स्वामी समर्थांचा कचरा करून टाक, स्वामी समर्थांना भ्रष्ट कर, तुझ्या जाळ्यामध्ये ओढून स्वामी समर्थांना बदनाम कर. अशा प्रकारचं छळ खल त्या दुष्टांचा घाट आणि त्याच्यामुळं अनुचित निंद्या अतिशय दुर्घट असं गुप्त प्रसंगावधान तिला सांगितलेलं होतं. आणि तीच स्त्री ते काम करण्यासाठी स्वामी समर्थांच्या समोर आलेली होती. कावळा सगळे रस भक्षण करतो, पण विष्ठेमध्ये तोंड बुडवल्याशिवाय त्याला तृप्ती वाटत नाही. परनिंदा, द्वेष निंदा करणारे जे दुर्बुद्धीचे लोक असतात त्यांना एक क्षण सुद्धा दुसऱ्याची निंदा केल्याशिवाय करमत नाही. सकाळच्या वेळेला प्रातःविधीला गेल्याच्या नंतर शौचाला गेल्याच्या नंतर कितीही गुद प्रक्षाळन केलं तरी ते मळीनच राहतं. त्या पद्धतीनं खळ दुष्ट दुर्जन त्यांना कितीही बोध केला तरी परपीडा करणं ते कधी सोडित नाहीत. महान तापद असा दुर्जनांचा सहवास आहे आणि दुर्जनांचा सहवास म्हणजेच तो नरक जाणावा. म्हणून सहज किंवा बुद्धी पुरस्कर अशा दुर्जनाचा स्पर्श सुद्धा होऊ नये. त्यांना पाप, भीती, धर्म, न्याय हे काही माहीतच नसतं. अशांच्या क्षणभर सुद्धा जवळ बसू नये. त्यापेक्षा गवत खाणाऱ्या जनावराला डोळ्यांनी पाहावं. एखाद्या त्रासून काट्याच्या मार्गाने जाणारा यात्रेकरू काटे आहेत म्हणून त्या मार्गानं जायचं टाळतो, किंवा एखादा वाहन चालवणारा रस्ता अतिशय खड्ड्याचा आहे म्हणून त्या रस्त्याने जायचं टाळतो. तशा पद्धतीनं दुर्जनांचा सहवास सद्धर्म मार्गी जे आहेत त्यांनी त्याग करावा असा दुराग्रह ठरलेला होता. खळ संकेत होते आणि त्या रोधानच ती गणिका कुचेष्टा करू लागलेली आहे, हावभाव डोळ्यांचे नखरे दाखवू लागलेली आहे. समर्थांच्या समोर वेडेवाकडे हावभाव करू लागली. त्या वारांगणेचं, त्या नृत्यांगणेचं वय वीस वर्षाचं, गोऱ्या रंगाची, अतिशय कोमल, उत्तम रूप सौंदर्य, जशी स्वर्गातील रंभा उर्वशी असावी तशा पद्धतीनं ती वेश्या दिसत होती. गंधर्वासारखं तिचं गायन होतं आणि त्याच्यामुळं तिच्या वरती सर्वजण व्याकुळ झालेले असायचे आणि सगळे एक टक तिच्याकडं पाहू लागले. ठरलेल्या खल संकेताप्रमाणे, दुष्ट संकेताप्रमाणे तिला पाठवले जे जे खळ दुष्ट होते ते लांब उभे राहिलेले आहेत आणि एकमेकांना हळूहळू बोलू लागलेले आहेत. वेश्येला खुणेनं सुचवू लागलेले आहेत, स्वामी समर्थांना तू घायाळ कर, तुझ्या मोहपाशामध्ये गुंडाळून टाक. त्याच वेळेला वेश्येनं विचार केला उंच स्वरामध्ये, मोठ्या आवाजामध्ये, आपण भाषक भाषण संभाषण करावं, स्वामी समर्थांना बोलावं, पण मुखातून एकही अक्षर तिच्या उच्चार होईना. मग निरुपाय झाला. राधा अंतःकरणामध्ये चिंतन करू लागलेली आहे, मी सौंदर्य रूपाची खाण आहे, देवांगणेसारखी अतिशय सुंदर आहे, माझ्यासारख्या स्त्रीचा समागम झालेला असताना या यतीश्वराच्या समोर, स्वामी समर्थाच्या समोर मी विषय काम प्रगट केलेला आहे. मग यांच्या मनामध्ये तो विषय काम उत्पन्न झाला किंवा नाही असा ब्रह्म त्या वेशेच्या मनामध्ये आलेला आहे. हे तिचं मनोगत स्वामी समर्थांनी जाणलं. अंतरसाक्षी अवधूत आहेत, निर्विकार आहेत आणि उच्च स्वरामध्ये मोठ्या आवाजामध्ये त्या स्त्रीला, त्या वेश्येला, त्या गणिकेला स्वामी समर्थ म्हणू लागलेले आहेत, विचारू लागलेले आहेत की स्त्री आणि पुरुषामध्ये काय भेद आहे? अंतरीचं सत्यत्व जाणलं म्हणून ती गणिका अतिशय भयभीत झाली. माझ्या मनामध्ये चाललेले हे विचार स्वामी समर्थांना कसे कळाले? आणि म्हणून भयभीत झालेल्या त्या गणिकेनं, त्या नृत्यांगणेनं मान खाली घातली गेलेली आहे आणि मनामध्ये आश्चर्य करू लागली. त्यानंतर ती वेश्या हळूच स्वामी समर्थांना म्हणू लागलेली आहे की स्त्रियांना भगेंद्रिय आणि स्तन असतात आणि पुरुषाला वेगळेच अवयव असतात, हा भेद आहे. त्याच्यानंतर योगेश्वर स्वामी समर्थ गणिकेला बोधू लागलेले आहेत, प्रकृती आणि पुरुषाचा भेद निश्चितपणानं नसतो, जसं कार्यकारण असतं, भेदरहित हा आत्मा असतो. परमात्मा सदाशिव निरंतर एक आहे, तो सच्चिदानंद स्वरूप सर्वत्र व्यापक आहे, त्याला उपमा उपमेय असं अनेक नाहीच, दृष्टांत वर्धित असा आहे. म्हणून हे वेश्ये, तुझे सर्व अवयव ब्रह्म अर्पण होऊन तू निरवयव निरामय ब्रह्मगत व्यस्त स्थानाशी जाशील. त्यावेळेला भयवत नृसिंह मूर्ती पाहिलेली आहे आणि मग ती स्त्री भयभीत झाली, थरथर कापरू लागलेली आहे, घाबरून गेलेली आहे, स्वामी समर्थांना लोटांगण घालू लागलेली आहे. अहो देवा विवेक चुडामणी, मी गणिका दुराचारी आहे, दुष्ट आहे, आणि साहस क्रमानं मी प्रवृत्तले गेले. खळ आणि दुष्ट दुर्जनाच्या संगानं मला काही कळालं नाही. आता दयाळा स्वामी महाराजा, दासीची लाज संरक्षण करा. अंतरीचं जे हितगुज आहे ते सर्वज्ञ शक्तिमान तुम्ही जाणणारे आहात. त्यावेळेला वीणा वाजवणारा त्या वेश्याला म्हणू लागलेला आहे, तुझ्या अवयवाची लाही झाली, तुझं कपाळ त्या दुष्ट खळांनी फोडलं गेलेलं आहे, आता निवांत भजन करीत बस. तेव्हा राधा स्वतःच्या स्तनाकडे पाहू लागलेली आहे. त्यावेळेला ते मुळीच दिसत नाहीत. ज्याचं कुडं त्यालाच सत्यपणानं भोगला भोगावं लागताय. आणि मग विषदो विषयाला मदोन्मत्त जी झाली होती, जी माजली होती, ती स्थन गेल्यावरती फार लाजली गेलेली आहे. पश्चातापानं विषय वासना जळाली. श्री स्वामी समर्थांची मात्र कीर्ती गाजली. राधा म्हणू लागलेली आहे, दृढ शरीर माझं होतं, दणकट शरीर, अवयव सगळे चांगले होते, ब्रह्मदेवानं मला सुंदरपणानं निर्माण केलेलं होतं, त्याच्यामध्ये कमीपणा कुठलाही दिसत नव्हता. माझ्या शरीरामध्ये व्याधी रोग विकार कधी आलेच नाहीत. निर्बळ आणि वृद्धदायिक अशी उपाधी कधी नाही, दृष्टी भूतबाधाही कधी नाही. आणि माझे कुचस्तंभ कसे गेले, कुठं गेले? माझं हृदय, माझी छाती ही पुरुषासारखी कशी झाली? ब्रह्मदेवाशी मनुष्याला अगम्य अघटित पण अनुगम्य असं सामर्थ्य श्रीमद दत्तात्रय स्वामींचं बल आहे. अशक्य ही शक्य करतील स्वामी. पुष्ट कोमळ असं माझं शरीर, हे माझं हृदय हे अचळ कसं झालं, हे कुणी नेले, अशा काळ नाना कल्पना त्यावेळेला बाष्कळ लोक करू लागले. मांत्रिक, वैद्य, रोग चिकित्सक, शास्त्री, ज्योतिषी, याज्ञिक, पुराणिक सगळेजण म्हणू लागले, ही ईश्वरी मायेचं कौतुक आहे, हे कदापि कुणाला कळणार नाही. खळ दुष्ट आणि छळ करणाऱ्यांनी त्या काळी निर्लज्ज होऊन मान खाली घातली. त्या दिवसापासून चेष्टा टवाळी स्वामी समर्थांची कुणीही करीत नसे.
अशा पद्धतीनं सबीज वासनारहित ती राधा झाली. अमद अस्थन निम निरामय आणि निराभिमानी ती राधा श्रीमद दत्तात्रेय गुरुचरणी स्वामी समर्थांच्या चरणी अनन्य शरणागत झाली. अंतःकरण तिचं निर्मळ झालं, सत्वशील झालं, निर्लोभ निर्मोह निरीच्छा, केवळ मूत्रफल भोग त्याच्यातून सकळ तिचं चित्त जे आहे ते गुरुस्वरूपाच्या ठिकाणी रंगलं गेलेलं आहे. कंठ सद्गदित झालेला आहे, डोळ्यातून घळघळ प्रेम अश्रुपात होऊ लागलेले आहेत, अंगामध्ये रोमांच उभं राहिलेला आहे आणि गुरुभक्तीमध्ये ती रत झाली. लज्जा अभिमान सगळा त्यागला गेलेला आहे. गुण दोष मान अपमान सुख दुःखादी समसमान समर्थ रूपानं स्वामी समर्थांच्या कृपेनं तिला ज्ञान उपजलं गेलं. दत्तात्रय स्वामींचे पूजन श्रद्धा भक्तीने आरती ओवाळून दत्तात्रय नाम संकीर्तन अतिशय सुस्वर स्वरामध्ये ती गायन करू लागली. मग योगीराज स्वामी समर्थांनी स्वतःच्या गळ्यातली माळ राधादासीच्या गळ्यामध्ये घातली आणि तिला आज्ञा केली, काशी प्रयाग आदी करून जी स्थळं आहेत वृंदावन गोकुळाला जाऊन ये. राधा प्रार्थना करू लागलेली आहे, अहो श्रीहरी, अहो स्वामी समर्था, आपली आज्ञा मला सर्वोपरी मान्य आहे, पण मी अनधिकारी, मला आपली सेवा घडली नाही. समर्थ द्वारांच्या ठिकाणी कुत्र्यासारखी मला असू द्या, आपल्यासारखे करती तात्काळ, असं वचनारंभ आहे. आणि तेच असं बळ हे जगद्गुरू मी ऐकलं नाही ना पाहिलं नाही, तो निजानुभव प्रत्यक्ष केवळ मला निर्मळपणानं आलेला आहे. आपणासारखे तात्काळ करतील गुण जाती विषयादिरहित आपल्या भक्ताला करतात. कोणतं पुण्यव्रत फळलं आणि त्याच्यामुळं हे स्वामी समर्था आपण मला बोलावून दर्शन दिलं. इंद्रिय विषय विकार समूळ दग्ध झाले आणि बळेच हे स्वामी आपण मला ज्ञानाचं अमृत पाजलं. वास्तविक परमार्थ विचारानं पाहता प्रकृती आणि पुरुष निर्विकार असतात, अभेद असतात, निरुपाधिक आनंद परमात्मानुभवता ऐक्यरूपता होते. हा गुरुबोध आहे. धन्य धन्य हो जगदाधीशा पूर्ण ब्रह्म सनातन परंपरेशा. भव संक संसार जो आहे त्याची दुर्दशा चुकवली आणि मला अष्टपाश रहित केलं. गुरु ब्रह्मस्वरूपी तुमच्या समोर माझ्या असणार सबीज विषय विकार परान्मुख झाले. गुरुशास्त्र मार्गानं च्या प्रमुख मार्गावरती लावलं. आपण स्वामी समर्था पूर्ण कृपानिधी आहात. जय जय हो पतित पावना, जय जया श्री आदिनारायणा, जय जयाजी जगज्जीवना, मनमोहना देवादिदेवा, जय जयाजी अनुसया आनंदना, योग दिशा ब्रह्म सनातना, गुरुदत्त गिरनारी अखल अलख निरंजना. माझे अपराध त्या अपराधाची क्षमा व्हावी. आपल्या आज्ञेने मी काशी वृंदावनाला जाते. दाशीला अखंड दर्शन द्यावं. माझ्या दीन दाशीवरती आपण कृपा करावी हीच विनंती करू लागलेली आहे. मग वस्त्र अलंकाराचा त्याग करून एक पांढरं शुभ्र वस्त्र परिधान करून नेसून श्रीकृष्ण दत्तात्रय पदावरती लोटांगण घालून ही राधिका निघाली. नंतर बडोद्याला राधा येऊन फाल्गुन मास, त्या फाल्गुन महिन्यामध्ये गायन तिनं आरंभ केलं आणि तेच धन राधा ग्रहण करून विचारत विचारत प्रेमानं आली ब्रह्मनिष्ठ वामन बुवांच्या घरी आणि त्याच वेळेला दत्त महाराजासाठी त्यांच्या दर्शनासाठी आली. त्या काळी दाजीबा भोसले आणि इतर मंडळी स्थित होती. देवा ब्राह्मणादिकांना साष्टांग दंडवत घालून श्रीमद दत्तात्रेय स्वामींचे सामर्थ्याद्भूत ती गायन करू लागलेली आहे, इत्यंभूत गाऊ लागलेली आहे. परमेश्वर कृत्य प्रत्यक्ष निर्विषयी राधा अमद स्तनरहित मुखान नित्य श्री गुरुदेव दत्त. केवळ अल्पवयी रूप गुण सौंदर्ययुक्त असून सुद्धा गुरुकृपेनं विरक्त झाली. देह अवयव ईश्वर निर्मित आहेत, त्याला न्यून अधिक नष्ट कुणीही करू शकत नाही. जे रोगाच्या भीतीनं वृद्ध आणि मृत अवस्थेत गेले त्यांचे सुद्धा अवयव नष्ट होत नाहीत. ते दत्तात्रय स्वामी कटाक्षानं स्वामी समर्थांच्या कृपादृष्टीनं तेच कूच स्थान सहित सबीज क्षण मात्रानं लय पावले. विषय काम हा या कलियुगामध्ये घोर आहे. करता अकर्ता अन्यथा करता स्वामी समर्थ गुरुदत्त आहेत, ज्यांच्या अगम्य लीलेचं समजताना महद आश्रय वाटत आहे. नंतर राधेनं ब्राह्मण भोजन करून दत्तात्रय स्वामींचं भोजन केलं आणि काशी क्षेत्राकडे ती जाऊ लागली. अशी धन्य ती भाग्यवान गणिका झाली. गुरु प्रिय शिष्याला सांगू लागलेले आहेत, श्रीमद दत्तात्रय कृपा ज्याला प्राप्त झाली चतुर्विध पुरुषार्थ त्याला प्राप्त होतात, मग तिथं काहीच कमी राहत नाही. श्री गुरुचा वरप्रसाद वरदानाचा आशीर्वाद त्याची अपार महिमा आहे. सिद्धी गरिमा महिमा त्याच्या पायाशी लोळतायत. छळ करण्यासाठी आलेली गणिका गुरुपदावरती विश्राम पावली, तिचा उद्धार झाला. शके सतराशे एक्कावन्नात उत्तम मार्गशीर्ष शुक्ल पक्षामध्ये पुष्कळ सेवाजनासहित श्रीमद अवधूत योगीश्वर अक्कलकोट जवळ नागणसूर हंसनाळ कोतवालाच्या हद्दीमध्ये इत्यादी गावामध्ये संचार करीत होते. त्या काळी हे व्रत घडलं. पुंडलिक वरदे हरिविठ्ठल.